नमस्कार सर्वपित्री अमावस्याची कथा पूर्वीच्या काळात एक सदानंद नावाचा ब्राह्मण होता त्या ब्राह्मणाने अत्यंत कठोर तपस्या करून सर्वसिद्धी प्राप्त केल्या होत्या आणि आपल्या कठोर तपस्येच्या बळावर आपली सर्व पापसुद्धा नष्ट केले होते ही सृष्टी निरर्थक आहे असा विचार करून तो ब्राह्मण एका घनदाट वनात वेखानस मुनीद्वारे आचरित वृद्धीचे पालन करत वनातच भगवंताचे नामस्मरण करत भटकत राहायचा एकदा त्या ब्राह्मणाने तीर्थयात्रेला जाण्याचे ठरून त्यांनी आपली यात्रा सुरू केली सृष्टीच्या प्रती आपले इंद्रिय स्वतः आकर्षित होतात या कारणामुळे त्यांनी आपले बाह्य चेतना आणि चित्तवृत्तींना पण थांबविले होते परंतु पूर्वसंस्काराच्या प्रभावामुळे तो ब्राह्मण आपला मार्ग चुकला आणि चालत चालत तो खूप दूरवर एका घनदाट वनात गेला त्यानंतर चालता चालता, चालता मध्यात काळ म्हणजे दुपारची वेळ मग स्नान करण्यासाठी तो एका छोट्याशा जलाशयाचा शोध घेऊ लागला तो अशा वनात येऊन पोचला होता जिथे असंख्य हिंसक प्राणी होते सदानंद ब्राह्मण हा भयानक वनाला पाहून स्वतः भयभीत झाला भयभीत झाल्यामुळे त्याने कुठल्या दिशेला जावे हे त्याला सुचत नव्हते पुढे जे काही होईल ते पाहिलं जाईल असा विचार करून तो पुन्हा चालू लागला तेव्हा जंगलातील शांतीच्या वातावरणात अचानक हिंसक प्राण्यांचे गडगडीत आवाज उमटले त्याच्या आवाजाने वातावरण एक अधुंक भीती पसरली जणू काही ते त्याच्या प्रदेशाचे रक्षण करत होते आवाजात तीव्रता आणि क्रोध होता जो सर्वत्र शांतीचे साम्राज्य भंग करत होता माकडाचा कर्कश आवाज पक्ष्यांचा किलबिलाट तर मध्येच वागाचा डरकाळीत आवाज येत होता हे आवाज ऐकून तो ब्राह्मण पुढे पुढे वेगाने चालू लागला पुढे गेल्यावर त्याला समोरच एक विशाल काय वटवृक्ष दिसलं आणि त्या वटवृक्षाला बांधलेल्या अवस्थेत एक मृतदेह लटकत होता यापेक्षा आणखीन भीतीदायक म्हणजे त्या वटवृक्षावर पाच प्रेत बसले होते ते पाच प्रेत त्या मृतदेहाचे लचके तोडत होते त्याच्या शरीराचे चमडे फक्त नावापुरते सुटले होते त्या सर्वांचे पोट पाठीला चिकटले होते वासनेने भरलेले ताज्या शवाच्या मस्तिष्ण भागाचा स्वाद घेऊन नित्य आपला महोत्सव साजरा करत होते अशा अतिशय भयानक प्रेतांना पाहून तो सदानंद ब्राह्मण तिथे जागेवरच थांबला त्या प्रेतांनी सुद्धा त्या ब्राह्मणाला त्याच्या दिशेने येताना पाहिले होते मग ते पाच प्रेत एकमेकांना म्हणू लागले की आता सर्वात आधी मीच त्या ब्राह्मणाला मारणार या प्रतिस्पर्धेत ते सर्व प्रेत ब्राह्मणाच्या दिशेने जाऊ लागले त्यातल्या दोन प्रेतांनी ब्राह्मणाचे हात घट्ट पकडले आणि उर्वरित दोन प्रेतांनी त्याचे पाय पकडले तर राहिलेल्या एकाने ब्राह्मणाचे डोके पकडले त्यानंतर त्यांच्यात पुन्हा सुरू झाले आधी मी याला खाणार असे म्हणत ते त्याचे हातपाय ओढू लागले मग ते ब्राह्मणाला वडाच्या चा झाडावर घेऊन गेले हे सर्व पाहून तो भयभीत झालेला ब्राह्मण भगवान विष्णूचे स्मरण करू लागला आणि तो प्रार्थना करत म्हणू लागला हे देवादी देव मी तुम्हाला नमस्कार करतो मला या प्रेत्यांपासून मुक्त करा ते प्रेत ब्राह्मणाला वडाच्या चा झाडावर घेऊन गेल्याचे पाहून भगवान विष्णूसुद्धा आश्चर्यचकित झालं मग त्यांनी सुमेरू पर्वतावर जात असलेल्या मणिभद्रक नावाच्या राजाला पाहिले यक्ष हे हिंदू आणि बौद्ध पौराणिक कथामध्ये वर्णिलेले एक अद्भुत देवता समान असणारी जमात आहे यक्ष सामान्यतः निसर्गाच्या रक्षणकर्त्याप्रमाणे असतात ते झरे वन पर्वत यासारख्या नैसर्गिक संपत्तीचे रक्षण करतात काही यक्षांना शुभ मानले जाते तर काही यक्ष राक्षसी किंवा भयावह रूपातील असू शकते भगवान विष्णूंनी यक्ष राजाला आवाज दिला आणि त्याला सूचना केली की हे यक्षराज तू या क्षणी त्या प्रेतांना उद्ध्वस्त करण्यासाठी एक योजना बनव तू स्वतः योद्धा बन आणि त्या प्रेतांसोबत युद्ध करून त्यांना नष्ट कर आणि त्या ब्राह्मणाला सुखरूप तुझ्या ताब्यात घे भगवान विष्णूच्या आज्ञापाळ्यात मणिभद्र यक्षराजाने त्या प्रेतांना नष्ट करण्यासाठी एक आक्राड विकराळ रूप धारण केले त्यानंतर मणिभद्र त्या प्रेतांसमोर गेला आणि आपल्या शक्तिशाली हातांनी त्या प्रेतांवर जोरदार प्रहार केला प्रत्युत्तर देत त्या प्रेतांनी सुद्धा त्यांच्या शक्तीचा मणिभद्रावर प्रहार केला पण मधी व्रद्धाने त्याच्या प्रहारला निष्फळ केले आणि त्या ब्राह्मणाला आपल्या ताब्यात घेतले त्यानंतर मणिभद्र भगवान विष्णूंच्या सांगण्यावरून अदृश्य झाले भगवान विष्णू अदृश्य रूपात तिथेच उपस्थित होते त्यांची तिथे असलेली उपस्थिती आणि ब्राह्मणाच्या प्रभावामुळे त्या सर्व प्रेतांना आपल्या पूर्वजन्माची स्मृती जागृत झाली मग त्यांनी ब्राह्मणाला प्रदक्षिणा घातली आणि ते ब्राह्मणाला ला म्हणू लागले हे ब्राह्मण देव आपण आम्हाला क्षमा करावी हे कोण ब्राह्मण म्हणा तुम्ही लोक कोण आहात का ही राक्षसची माया आहे का मी एखादे स्वप्न पाहत आहे हा तर माझ्या मनाचा भ्रम तर नाही ना मग ब्राह्मणाच्या प्रश्नाचे उत्तर देत हे प्रेत म्हणू लागले हे ब्राह्मण देव तुम्ही स्वप्न वगैरे काही पाहत नाही आम्ही सर्व प्रेत आहोत हे खरे आहे आमच्या पूर्वजन्माच्या दुष्कर्माच्या प्रभावामुळे आम्हाला ही योनी प्राप्त झाली हे एकूण ब्राह्मण म्हणाला तुम्हा सर्वांचे नाव काय आहेत तुम्ही मागच्या जन्मात असे कोणते दुष्कर्म केले होते ज्यामुळे तुम्हाला ही योनी प्राप्त झाली काही वेळापूर्वी माझ्याप्रती तुमचे वर्तन अविनरीय होते आणि या क्षणी तुमचे वर्तन विनयी असे झाले हे काय चालले ते मला काही समजत नाही यावर ते सर्व प्रेत म्हणाले हे ब्राह्मण देव तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही अवश्य देणार आहोत मग ते सांगू लागले हे ब्राह्मण देव आम्ही तुमच्या दर्शनाने पवित्र झालो आहोत आमचे नाव सूचीमुख शि शिघ्र ग पर्यशित रोधक व लेखक असे आहे मग ब्राह्मण म्हणाला पण तुमच्या पूर्वकर्मामुळे उत्पन्न झालेली ही तुमची नाव असे निरर्थक कसे असू शकतात निरर्थक म्हणजे अर्थहीन तुम्ही सर्व आपल्या या विचित्र नावांच्या विषयाबद्दल थोडे मला सविस्तर सांगा ब्राह्मणाच्या तोंडून हे ऐकून सर्वांनी आपली कथा सांगायला आरंभ केला सर्वात आधी त्या प्रेतामधल्या पयुषित नावाच्या प्रेताने आपली कथा सांगायला सुरुवात केली हे ब्राह्मणदेव मागच्या जन्मात मी पितृपक्षाच्या काळात एका ब्राह्मणाला भोजन करण्यासाठी आमंत्रित केले होते आणि मी दुसऱ्या दिवशी तो येण्याची वाट पाहू लागलो पण बराच वेळ वाट पाहूनही तो ब्राह्मण काही आला नाही त्यामुळे मी पितृपक्षाची कुठलीच विधी न करता म्हणजेच आपल्या पूर्वजांना नैवेद्य न दाखवणे किंवा कावळ्यांना बोलून पिंडदान न करणे गायला आणि कुत्र्याला नैवेद्य चालणे असे कोणतेही विधी न करता मी जेवण करून घेतले त्यानंतर तो वृद्ध ब्राह्मण माझ्या घरी उशीरा आला त्याला याला उशीर झाल्यामुळे मला त्याचा खूप राग आला होता त्यामुळे त्या मी त्या ब्राह्मणाला पितरांचे जेवण न देत रात्रीचे जेवण दिले त्या गरीब ब्राह्मणेही कुठलीही तक्रार न करता जेवण केले आणि तो त्याच्या घरी निघून गेला त्यानंतर काही दिवता दिवसातच अचानक मी एका भयंकर आजाराने आजारी पडलो आणि त्यात माझा मृत्यू झाला तेव्हा यमराजाकडून मला या दृष्ट योनीची प्राप्ती झाली याबाबत मी यमराजांना विचारले असता तर त्यांनी मला सांगितले की तुझ्याकडून एक मोठे पाप झाले आहे पितृपक्षाच्या दिवशी तू ब्राह्मणाला पित्राचे जेवण न देता शिडे अन्न दिले त्या तुलाही योनी प्राप्त झाली मी ब्राह्मणाला दिलेल्या शिड्या अन्नामुळेच माझे नाव परुषित असे पडले त्यानंतर सुचिमुख नावाचे प्रेत आपली कथा सांगू लागली एका ब्राह्मणाची पत्नी तीर्थस्थान करण्यासाठी भद्रवट तीर्थयात्रेला गेली होती भद्रवट हे भारतातील एक प्रसिद्ध तीर्थस्थान आहे ब्राह्मणाच्या पत्नीसोबत तिचा पाच वर्षाचा पुत्रही होता ज्याच्या आधारे ती आपलं आयुष्य जगत होती मी त्या जन्मा क्षत्रीय होतो तीर्थस्नान करून ब्राह्मणी आपल्या पुत्रासोबत तिकडून परत असताना वाटेन मी तिच्या मार्गाचा अडथळा बनलो निर्जन वनात त्यांचा रस्ता आडवून तिच्या पाच वर्षाच्या मुलाच्या डोक्यात हाताने जोरदार प्रहार करून त्यांच्याकडील सामान हिसकावून घेतले त्यानंतर त्या ब्राह्मणीचा मुलगा तहानेने व्याकुळ झाला तेव्हा त्याची ते आई त्याला पाणी पाचू लागली तर मी तिच्यावर ओरडलो आणि तिच्या हातातून पाणी हिसकावून घेतले ते पाणी मी स्वतः सर्व पिऊन टाकले भीतीने ग्रस्त असलेला आणि तहानेले व्याकुळ असलेल्या मुलाचा तिथेच मृत्यू झाला मुलाचा मृत्यूनंतर त्याच्या आईने देखील तिथेच असलेल्या विहिरीत उडी मारून आपले प्राण त्याग केले या पापामुळे प्रेत योनी प्राप्त झाले मी त्या ब्राह्मणाच्या मुलाचे पाने हिसकावून घेऊन त्याचे तोंड कायमचे बंद केले होते त्या पापामुळे माझ्या तोंडातील छिद्र सुईच्या टोकाप्रमाणे लहान झाले या कारणामुळेच माझे नाव सुचीमुख असे पडले त्यानंतर शीघ्र शीघ्र नावाचे प्रेत आपली कथा सांगू लागला हे ब्राह्मणदेव मी आधी एक धनवान व्यापारी होतो मागच्या जन्मात मी व्यापार करण्यासाठी माझ्या एका मित्रासोबत दुसऱ्या राज्यात गेलो होतो माझ्या मित्राकडे माझ्यापेक्षा अधिक धन होते आणि त्या धनाबद्दल माझ्या मनात लालसा निर्माण झाली तिकडे माझा व्यापार कमी झाल्यामुळे माझ्याकडे धन खूप कमी होते पण माझ्या मित्राचा व्यापार खूप चांगला झाला होता त्यामुळे त्याच्याकडे अधिक धन जमा झाले होते त्यानंतर तिकडून आमच्या आम्ही आमच्या परतीचा प्रवास चालू केला पायी चालत चालत आम्ही वाटेत असणाऱ्या एका नदीजवळ आलो आणि लाकडी नावेतून नदी पार करू लागलो त्यावेळी सूर्य लाल झाला होता आणि हळूहळू अंधार पडू लागला होता दिवसभर पायी प्रवास केल्यामुळे त्या व्यापाराला एक डुलका लागला त्याला झोपलेले पाहून आणि लोभामुळे माझी बुद्धी अत्यंत क्रूर झाली मग अंधार पडताच मी माझ्याच मित्राला नदीच्या वाहत्या प्रवाहात उचलून फेकून दिले माझ्याद्वारे नावेत केलेल्या या कृत्य कोणालाच माहीत नव्हते त्याच्याकडे जे काही बहुमूल्य हिरे मोती होते आणि सुवर्ण मुद्रा होत्या ते सर्व घेऊन मी माझ्या घरी आलो त्यानंतर घरात मी ते सर्व सामान लपवले आणि त्या मित्राच्या घरी जाऊन त्याच्या पत्नीला सांगितले की परतीच्या प्रवासदरम्यान वाटत आमच्या मार्ग अडकून दरडेखोरांनी माझ्या मित्राला मारले आणि आमच्याकडे सर्व सामान हिसकावून घेतले कसे बसे मी तिथून पळ काढून माझ्याशी वाचवला पण मी माझ्या मित्राला वाचवू शकलो नाही त्यानंतर काही दिवसांनी त्याची पत्नी आपल्या पत्नीच्या पतीच्या मृत्यूच्या पश्चात माहेरी निघून गेली आणि इकडे मी जोपर्यंत माझे आयुष्य होते तोपर्यंत त्या धनाचा उपयोग करत राहिलो पण अवघ्या सहा महिन्याचा आतच साप चावल्याने माझा मृत्यू झाला मी मित्राला नदीच्या वाहत्या प्रहात उचलून फेकले आणि शीघ्र आपल्या घरी परतलो होतो शीघ्र म्हणजे लवकर त्या पापामुळे मला प्रेतयोने प्राप्ती झाली आणि माझे नाव शीघ्र असे पडले त्यानंतर रोधक नावाचे प्रेत आपली कथा सांगू लागला हे ब्राह्मणदेव मी पूर्वजन्मा शूद्र जातीचा होतो राजभवनाकडून मला जीवन यापनासाठी भेट म्हणून शंभर गावाचा अधिकार मिळाला होता माझ्या कुटुंबात माझे म्हातारे वडील होते आणि एक लहान भाऊ होता शंभर गावाचा अधिकार मिळाल्यामुळे माझा अहंकार वाढला आणि मी माझ्या भावाला घरातून हाकलून दिले अन्न वस्त्रविना त्याला खूप दुःख भोगावे लागत होते त्याचे दुःख पाहून माझे आईवडील माझ्यापासून लपून त्याला काही ना काही खायला देत असत जेव्हा मला माझ्या आई वडिलांच्या या बदल कळले तेव्हा मला त्यांचा खूप राग आला आणि मी त्यांना एका खोलीत साखळ दंडाने बंदिस्त करत तीन दिवस उपाशी ठेवले त्यात भूकेमुळे त्यांनी आपले प्राण सोडले माझ्या त्यांना मारण्याचा कोणताही उद्देश नव्हता पण ते वयस्कर असल्यामुळे त्यांना भूक सहन झाली नाही त्यात त्यांचा मृत्यू झाला आई वडिलांच्या निधनानंतर माझ्या भावावर उपासमारीची वेळ आली आणि तो इकडे तिकडे भटकू लागला असेच राज्यातील गावांमध्ये अन्नासाठी भटकत असताना एके दिवशी भुकेमुळे त्याचा देखील मृत्यू झाला हे ब्राह्मण देव जेव्हा माझ्या आई वडिलांच्या आणि भावाचा मृत्यूची बातमी राजापर्यंत पोहोचली तेव्हा राजाने माझ्याकडून शंभर गावाचा अधिकार काढून घेतला आणि मला बंदिस्त करून मृत्यूदंडाची शिक्षा दिली त्यानंतर माझ्याकडून झालेल्या पापामुळेच मला ही प्रेतयोनी प्राप्त झाली आई वडिलांना बंदिस्त केल्यामुळे माझे नाव रोधक असे पडले मग पाचवा लेखक नावाचा प्रेत आपली कथा सांगू लागला हे ब्राह्मण देव मी अयोध्या राज्यातील एक प्रसिद्ध ब्राह्मण होता त्या राज्यातील राजाने राजा माझी नियुक्ती मंदिरातील प्रमुख पदावर केली होती त्या मंदिरात अनेक प्राचीन मूर्ती होत्या त्या सर्व मूर्ती सुवर्ण धातूच्या होत्या आणि त्यांना विविध प्रकारच्या हिरे रत्नजडीत मोठ्यांनी सजवले होते एके दिवशी पूजा करत असताना त्या मूर्तीच्या अंगावर हिरे रत्नजडीत मूर्ती असल्याने पाहून माझी बुद्धी भ्रष्ट झाली आणि मी टोकदार लोखंडाच्या साह्याने त्यातील एका मूर्तीला मूर्तीच्या डोळ्यातील मूर्ती काढले या विचाराने की ती मूर्ती सर्वात आतमध्ये होती आणि त्या मूर्तीवर फारसे कोणाचे लक्ष जात नव्हते पण त्याच रात्री राजाच्या स्वप्नात ती मूर्ती आली आणि त्या मूर्तीने राजाला सांगितले की माझा जल अभिषेक करावा दुसऱ्या दिवशी राजाने माझ्यासह अन्य पुजाऱ्यांना याची सूचना केली आणि राजा त्या मूर्तीला चल अभिषेक करण्यासाठी स्वतः हजर होता, होता अन्य पुजाऱ्यांनी ती मूर्ती बाहेर काढली तेव्हा राजासहित सर्वांचे लक्ष त्या मूर्तीच्या नेत्रावर गेले जिचे दोन्ही मोती गायब होते ते पाहून राजा प्रज्वलित समान प्रचंड क्रोधित झाला आणि राजाने प्रतिज्ञा केली की चोर श्रेष्ठ ब्राह्मण जरी असला तरी तो माझ्या हातून नक्कीच मारला जाईल मग त्याने आपल्या सैनिकांना आदेश दिले की सर्व पुजाऱ्यांच्या घराची तलाशी घ्यावी कारण त्या प्रवेश मग राजाच्या आदेशावरून सैनिकांनी मंदिराच्या अन्य पुजाऱ्यांच्या तलाशी घ्यायला तलाश सुरुवात केली त्याच दिवशी मंदिराच्या सर्व पुजाऱ्यांच्या घराची तलाशी घेण्यात आली आणि शेवटी दुसऱ्या दिवशी मंदिराचे प्रमुख पुजारी म्हणजेच माझ्या घराची तलाशी घेण्यात येणार होती मी प्रचंड भयभीत झालो त्यामुळे त्याच रात्री मी राजमहाला चोर पावलाने प्रवेश केला आणि झोपलेल्या अवस्थेत राजाच्या एखाद्या पशुप्रमाणे तलवारीने वध केला त्यानंतर चोरलेले मोती घेऊन मी रातोरात दुसऱ्या राज्यात जाऊ लागलो पण मार्गात असलेल्या घनगार जंगलात एका वाघाने मला ठार मारून त्याची शिकार बनवली टोकदार लोखंडाच्या सायाने मूर्तीची मोती काढून मी जे कार्य केले होते त्या पापामुळे मला लेखक असे नाव पडले आणि नरकात यातना भोगून मला ही प्रेत येऊन प्राप्त झाले या सर्व पाच प्रेतांच्या कथा ऐकून ब्राह्मण म्हणाला हे प्रेत तुम्ही लोकांनी जशी तुमची दशा सांगितली आहे तशी तुमचे नाव आहे वर्तमान काळात तुम्हा लोकांचे आचरण आणि आहार काय आहे हेही मला सांगा यावर ते प्रेत म्हणू लागले हे ब्राह्मण देव इथे वेद मार्गाचे अनुसरण केले जाते जिथे लज्जा धर्म दम क्षमा वृत्ती आणि ज्ञान हे सर्व असतात तिथे आम्ही वास करत नाही ज्याच्या घरात श्राद्ध तर्पण आणि पितृपक्षाचे कार्य करत नाही त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला आम्ही मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या पिढ्या पोहचवतो हे पो तोपर्यंत चालू असते जोपर्यंत तो त्याचा जो पूर्वजांना श्राद्ध तर्पण करत नाही हेच आमचे कार्य आहे आणि आम्ही आणि आमचा वासही त्याच घरात असतो जोपर्यंत त्या घराची राख रांगोळी होत नाही तोपर्यंत आम्ही आमची जागा बदलत नाही जर त्याने पितृपक्षाच्या पंधरा दिवसाच्या काळात आपल्या पूर्वजांना पिंडदान जलपान भोजन करून तृप्त केले तर आम्ही त्या घरात थांबत नाही त्या सृष्टीवर चौऱ्यांशी लाख योनी आहेत योनी म्हणजे जीवनाचे वेगवेगळे वेग प्रकार किंवा अस्तित्वाच्या विधी स्तरावरचे जीवन यामध्ये चौऱ्याऐंशी लाख योनीचा उल्लेख आहे जिथे आम्हा हे विविध जन्म घेऊन म्हणजेच विविध प्राणी कीटक या योनीत मनुष्य आपल्या कर्मानुसार जन्म घेतो जोपर्यंत मोक्ष प्राप्त होत नाही तोपर्यंत ही क्रिया अशीच चालू राहते त्या चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये प्रेत ही एक विशिष्ट प्रकारची योनी आहे ज्याला आपण प्रेत योनी किंवा प्रेत आत्मा असे देखील म्हणतो मृत्यूनंतर काही आत्मांनाही प्रेत योनी प्राप्त होते आपण त्याला प्रेत आत्मा म्हणतो मनुष्य जीवन मिळाल्यावर तो मनुष्य आपल्या आयुष्य काळात असंतुष्ट राहतो किंवा आपल्या हितासाठी दुसऱ्यांना दुःख देऊन सदैव पाप करत राहतो त्यासोबतच ज्या मनुष्याच्या शेवटच्या इच्छा अपूर्ण राहतात त्या सर्वांना प्रेत योनी प्राप्त होते जो so, व्यक्ती आपल्या पूर्वजांची प्रिय वस्तू किंवा त्यांनी कष्ट करून घेतलेली जागा घर सोने इत्यादी विकत असतो तो व्यक्ती पापात सहभागी होतो आणि तो व्यक्ती मेल्यावर त्याला दीर्घकाळापर्यंत प्रेतयोनी प्राप्त होते ज्या मनुष्याला प्रेतयोनी प्राप्त होते त्या मनुष्याला त्याच्या कुटुंबाकडून जर पितृपक्षाचा नैवेद्य दाखवला नाही तर ते प्रेत इच्छा नसतानाही आपल्यास कुटुंबाला पिढा पोहोचवतात आणि ते प्रेत दुसऱ्या कुटुंबाला तेव्हाच पिढ्या पोहोचवते जेव्हा त्याच्याकडून एखाद्या अपराधिक कार्य होत नाही जो मनुष्य देवतांची घरात पूजा अर्चना करतो त्यासोबतच सर्व धार्मिक विधी सण व्रत नित्य नियमितपणे करत असतो आणि आपल्या पूर्वजांचे जेवायला घालतो त्या मनुष्याला प्रेत कधीच पिढा पोहोचवत नाही मनुष्य योनि त्या सर्व सोन योन्यामध्ये अत्यंत महत्वाचे मानले जाते कारण मनुष्याला विवेक आणि कर्म करण्याची क्षमता आहे जी मोक्ष प्राप्तीच्या मार्गावर नेऊ शकते तसेच सर्व पितृ अमावस्या हा एक असा दिवस आहे जिथे पितृपक्षादरम्यान श्राद्ध न करू शकलेल्या लोकांना त्यांच्या सर्व पितरांसाठी श्राद्ध करण्याची संधी मिळते जेव्हा सर्व प्रेत ब्राह्मणाला हे सांगत होते तेव्हा भगवान विष्णूंनी त्या सर्वांना आपले दर्शन दिले आपल्या समक्ष भगवान विष्णूला पाहून त्या श्रेष्ठ सदानंद नावाच्या ब्राह्मणाने पृथ्वी मातावरून भगवान विष्णूंना साक्षांग नमस्कार केला आणि भगवान विष्णूची स्तुती करू लागला ब्राह्मणाच्या प्रार्थनेमुळे आणि स्तुतीमुळे भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न झाले त्या सर्व प्रेतांनीही भगवान विष्णूचे दर्शन घेतले त्यांना नमस्कार केला आणि ते आपल्या पाप कर्मासाठी पश्चाताप करू लागले मग सदानंद ब्राह्मण प्रार्थना करत म्हणाला हे प्रभू या पाच प्रेतांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळाली आहे आणि त्यांना त्यांच्या कर्मावर पश्चाताप सुद्धा होत आहे तर आपण त्यांना मुक्ती द्यावी यावर भगवान विष्णूची तथास्तू म्हणत त्या प्रेतांना मुक्ती दिली आणि त्या सर्वांना स्वर्गवास प्राप्त झाला खरं तर भगवान विष्णूच्या दर्शनाने सदानंद ब्राह्मणाची तीर्थयात्रा इथे संपन्न झाली होती पण त्यांनी आपला तीर्थयात्रेचा पुढील प्रवास तसाच चालू ठेवला धन्यवाद